नमस्कार भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कदाचित आज देव तुमच्याशी बोलणार आहे. आपण अनेकदा म्हणतो, देव माझ्याजवळ आहे का? माझी प्रार्थना तो ऐकतोय का? मी एकटाच तर नाही ना? पण सत्य असं आहे की देव कधीच आपल्यापासून दूर नसतो. तो फक्त वेगवेगळ्या संकेतांमधून आपल्याशी संवाद साधत असतो. आज आपण पाहणार आहोत देव तुमच्या अगदी जवळ आहे याची 5 महत्त्वाची लक्षणे, जी बहुतांश लोक दुर्लक्ष करतात. लक्षण क्रमांक 1, अचानक मन शांत होणं. जर तुमच्या आयुष्यात खूप त्रास, तणाव, चिंता असतानाही कधी अचानक मन शांत झालं असेल, कारण नसताना समाधान वाटलं असेल, तर समजा देव त्या क्षणी तुमच्या जवळ आहे. देव जेव्हा जवळ असतो तेव्हा तो आधी मन शांत करतो, कारण शांत मनातच ईश्वराची अनुभूती होते. हे मनाचं समाधान बाहेरून येत नाही, ते आतून येतं आणि ते फक्त देव देऊ शकतो. लक्षण क्रमांक 2, वारंवार देवाचं नाव आठवणं. तुम्ही काम करत असताना किंवा त्रासात असताना अचानक एखादं नाव मनात येतं का? राम, कृष्ण, शिव, विठ्ठल, स्वामी. हा तर हा योगायोग नाही, देव स्वतः तुम्हाला आठवण करून देत असतो. देव जवळ असतो तेव्हा तो आपल्याला आपल्या नावाकडे ओढतो. ही ओढ म्हणजेच देवाची कृपा. लक्षण क्रमांक 3, संकटात योग्य माणूस भेटणं. तुमच्या आयुष्यात कधी असं झालंय का की अगदी अडचणीच्या वेळी कोणीतरी मदतीला आलं? तुम्ही मागितलंच नाही, पण मदत मिळाली. लक्षात ठेवा, देव स्वतः येत नाही, तो माणसाच्या रूपात येतो. जेव्हा देव जवळ असतो तेव्हा तो योग्य व्यक्ती योग्य वेळी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. लक्षण क्रमांक 4, दुःखातून काहीतरी शिकायला मिळणं. जर तुमच्या दुःखाने तुम्हाला अधिक शांत, समजूतदार, नम्र बनवलं असेल तर समजा देव तुमच्या सोबत चालतोय. देव शिक्षा देत नाही, तो तुम्हाला घडवतो आहे. दुःख तुम्हाला तोडत नाही, तर ते तुम्हाला मजबूत करतं. देव जवळ असेल तर दुःखालाही अर्थ मिळतो. लक्षण क्रमांक 5, आशा संपली तरी विश्वास शिल्लक राहणं. आता सगळं संपलं असं वाटत असताना सुद्धा मनात एक छोटीशी आशा असेल, काहीतरी चांगलं होईल अशी आशा वाटणे म्हणजे ही आशा तुमची नाही, तो देवाचा आवाज आहे. देव जवळ असेल तर परिस्थिती कितीही कठीण असली तरी विश्वास तुटत नाही. भक्तांनो, जर ही 5 लक्षण तुमच्या आयुष्यात दिसत असतील तर आजचं सत्य समजून घ्या. देव तुमच्या अगदी जवळ आहे. तो पाहतोय, तो ऐकतोय, तो योग्य वेळेची वाट पाहतोय. थोडा विश्वास ठेवा, देव उशीर करतो पण कधीच अन्याय करत नाही. जर हा व्हिडिओ मनाला स्पर्श करून गेला असेल तर Like करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच भक्तिपूर्ण व्हिडिओ इथे रोज मिळतील. जय श्रीराम, जय हरी विठ्ठल, जय माता दी.